नमस्कार, आपलं स्वागत आहे Palvi Agrico या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. जागतिक स्तरावर घडणाऱ्या आर्थिक, राजकीय आणि हवामानाशी संबंधित घडामोडी कापूस दरांवर कसा परिणाम करत आहेत आणि त्याचा थेट फटका महाराष्ट्रातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कसा बसतोय ते आज आपण पाहणार आहोत. 2024च्या उत्तरार्धात आणि 2025च्या सुरुवातीला अनेक महत्त्वाचे बदल झाले. चीन आणि अमेरिका यांच्यातील व्यापार तणाव, कापसाच्या आंतरराष्ट्रीय मागणी आणि पुरवठा यांच्यात तफावत, कापूस निर्यातीवर विविध देशांनी लावलेले निर्बंध, हवामान बदलामुळे अमेरिका आणि ब्राझीलमध्ये उत्पादन घट, यामुळे जागतिक बाजारात कापसाचे दर अस्थिर झालेत. कधी वाढले तर कधी अचानक घसरले. आपण याविषयी आज माहिती घेणार आहोत. याचा भारतात आणि महाराष्ट्रात कसा परिणाम झाला? याचा भारतात आणि महाराष्ट्रात काय परिणाम झाला? महाराष्ट्रातील प्रमुख कापूस उत्पादक जिल्हे यवतमाळ, अकोला, परभणी, अमरावती यामध्ये शेतकऱ्यांना याचे थेट परिणाम जाणवायला लागलेत. मार्च आणि एप्रिलमध्ये दर 8,000 ते 9,000 रुपये क्विंटलपर्यंत आले होते. ते आता 6,000 ते 6,500 क्विंटलपर्यंत खाली आलेत. कापूस निर्यात कमी झाली आहे आणि म्हणूनच बाजारात साठा वाढलाय. स्थानिक व्यापाऱ्यांकडून दर पडण्याचा प्रयत्न, कारण जागतिक दर घटलेत. काही शेतकऱ्यांनी पीक साठवून ठेवलंय, पण दर वाढतील याची खात्री नाहीये. 2025चा खरीप हंगाम सुरू होण्याच्या मार्गावर आहे, पण प्रश्न आहे, शेतकरी कापसाची लागवड करणार का? काही शेतकरी म्हणतात की दर अस्थिर आहेत, हळद, सोयाबीन याकडे वळूया. काही अजूनही कापूसच घेणार आहेत, कारण पीक सवयीचं आहे. पण बहुतांश शेतकरी अनिश्चित आहेत. बी बियाणं, खत, मजुरीचा खर्च वाढतोय, पण नफा कमी आहे. जर जागतिक बाजारात मागणी वाढली तर दर सुधारू शकतात, पण अजूनही धोका आहे. शेतकरी मित्रांनो, जागतिक बाजारात हे आता आपल्या शेतमालाच्या दरांवर मोठा परिणाम करत आहे. तुम्ही कापूस घेणार आहात का की दुसरं पीक निवडणार आहात? आम्हाला खाली कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. या माहितीचा उपयोग झाला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा. आमच्या Palvi Agricoच्या या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आपल्या या शेतकरी मित्रांमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार. जय जवान, जय महाराष्ट्र.